च्या सहवासात आहेत आणि आजचा हा तिसऱ्या दिवसाचा मुक्काम आहे. बघा, आपण बघू शकता आपण ज्या ज्ञान मंदिरामध्ये आहोत. अ, दादा, काय शाळेचं नाव ताई?
छत्रपती शाहू महाराज माध्यमिक विद्यालय कासारवाडी.
वा, आणि ही शाळा जिल्हा परिषद आहे का?
पालिकेची आहे.
न- महानगरपालिकेची आहे.
हा,
बघा, आम्ही परभणी जिल्ह्यातून आलेलो आहोत आणि आमच्याकडे ज्या खेड्यापाड्या शाळा आहेत ना, त्या शाळा सगळ्या आता बंद पडण्याच्या मार्गावर आहेत बघा. कारण अ, त्या शाळेकडे शासनाचं लक्ष नाही असं म्हणायला हरकत नाही, किंवा गावकऱ्याचं लक्ष नाही, किंवा पालक जे आहेत हे आपल्या मुलाला त्या शाळेमध्ये घालत नसावा, अ, इंग्लिश स्कूलला किंवा एखाद्या हॉस्टेलला टाकतात, वसतिगृहाला टाकतात. त्याच्या पाठीमागचं कारण शाळेवर जे शिक्षक असतात दादा ताई, ते शिक्षकाची आणि पालकाचा दोघांचा दोष असावा. कारण शासन तर अनुदान भरपूर देतं ना, पण इथं आल्याच्या नंतर आम्हाला अतिशय आनंद वाटला की खूप मोठी शाळा आहे, शाळेला अतिशय छान अ, चित्रीकरण आहे.
देतंय, हो.
आणि त्याच्यापेक्षा जिल्हा परिषद शाळा म्हटलं, नगरपालिकेची शाळा म्हटलं की सगळं एक घाण कचरा गावाच्या भोवताला शाळेच्याच परिसरात लोक टाकतात, कारण त्याला कोणी मालक नसल्यासारखं असतं नाही का. तुम्ही इथं कोणत्याच प्रकारची घाण आढळून येत नाही, याची तुम्ही स्वच्छता कशा प्रकारे करता आम्हाला जरा सांगा.
आमच्या पालिकेतून जे कॉन्ट्रॅक्ट आहे, स्मार्ट कंपनी म्हणून कंपनीचं नाव आहे, त्या ह्या ज्या ठेकेदार पद्धतीने आमच्या कामगार आहेत, तर त्यांना सकाळी सात ते अ, चार किंवा नऊ ते पाच किंवा साडेनऊ ते साडेपाच अशा ड्युट्या आहेत. तर त्या त्यावेळेत सगळे स्वच्छता करतात. मधल्या वेळेस लंच टाइम असतो, त्या मुलांकडे लक्ष देतात. म्हणजे अशा तऱ्हेने त्यांचं चालू आहे. कॉन्ट्रॅक्ट पद्धतीने आहे आमचं.
आणि किती परिचारक ह्या साफ करण्याकरता किती आहेत तुमच्याकडे महिला?
प्रत्येक शाळेत दोन आहेत. जी शाळा मोठी आहे तिथे सात आहेत.
टोटल किती आहे सगळे?
टोटल आपला आमच्याकडे आठ जणी.
वा, आणि त्यांचे परिसर म्हणजे वेगवेगळे स्वच्छ करण्याकरता दिलेले आहेत का?
हो, वेगवेगळे. प्रत्येक शाळेला प्रत्येक शाळेला दोन दोन लेडीज आहेत.
नाहीतर काय होतं, आमच्या खेड्यामध्ये पद्धत आहे बघा, आम्ही जरी सांगित असलो माध्यमातून की शेजारी हे शेजार धर्म पाळून वेळ प्रसंगी परोपकारी वृत्तीचे असावेत, पण ते वेळ प्रसंगी परोपकारी वृत्तीचे नसतात.
हा,
आपल्या सकाळी लवकर उठल्याच्या नंतर आपली घाण कचरा परखेच्या दारावर लावतात.
नाही, आता नाही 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 आता आमचं कसं झालंय, कंपनीच्या ज्या आमच्या सुपरवायझर आहेत त्यांनी सांगितलं आपल्याकडे पालखीचे लोक आहेत, तर एका दिवस ऍडजस्ट करायला पाहिजे. तर आम्ही सकाळी सातला आले महिला आहोत, काही महिला नऊला आल्यात, म्हणजे ऍडजस्टमेंट करायला तयार आहेत सगळ्या.
हा,
कधी पण बोलवा, आम्ही यायला तयार असतो.
धन्यवाद ताई.
हा
आणि एवढी मोठी स्वच्छता, वारकरी खूप आनंदी झाले. आणि ताई, आपला तर यांच्यापेक्षा वेगळा मला हे वाटतंय, पोशाख वाटतो,
<laughs> सुरक्षा रक्षक आहेत.
असं आहे का?
हा.
हा सर, धन्यवाद.
सुरक्षा.
आपण ईश्वरचरणी विनंती करूया की याच वर्षी नाही तर दरवर्षी पण आम्हाला
दरवर्षी आमच्या इथे या, आम्हाला संधी द्या तुमची
वा
ती सेवा करण्याची संधी द्या सर्वांची, आम्हाला आनंद वाटला.
सेवा करायला. आनंद वाटला. आम्ही पंढरपूरला नाही झाला तर इथं तरी सेवा करतोय.
हा नाही नाही
आम्हाला इथंच पांडुरंग भेटला, तुम्ही भेटले.
वा. सर्वाभूती भगवंत पाही, भूतेषु भगवंताचे ठाई, हेतव स्वदेही पाही, स्वस्वरूपी पाही सर्व स्वय होय किंवा तया सर्वात्मका ईश्वरा, स्वकर्म कुसुमाचे वीरा, आणि पूजा केली होय अपारा तोषा लागी. तुमच्या झाडेच्या भो- शाळेच्या भोवती खूप चांगले आणि वृक्ष लागवण दिसली सर. याला पाणी टाकण्याचं काम कोण करतं बरं?
सेक्रेटरी लोक, आम्ही लोक सगळे सगळे
मला वाटतंय वारीपेक्षा बी तुकोबारायांनी कितीतरी वर्षापूर्वी लिहिलं काय, वृक्षवेली आम्हा सोयरे वंचर. कारण वनू तेथे सुमनू, सुमनू तेथे भ्रमरू. जेथे वन असतात तेथे सुमन म्हणजे फुलं असतात, फुलं असतात तेथे भ्रमर येतातच, हे वेगळं सांगण्याची गरज नाही.
असतात.
असो, थांबू आपण आता. सर्वजण प्रसाद घ्या. तुमच्या घरचं जेवण असतं पण आमच्या वारकऱ्याच्या सोबत जे असतं का तो प्रसाद असतो.
म्हणून तर आम्ही आवर्जून आलो ना.
हा, तुमच्या डब्यामध्ये साखर असती पण ती साखर जर ज्ञान मंडपात आली.
त्याच्यापेक्षा मिठाई आम्हाला इथे, मिठाई इथे आम्हाला आज.
हा वा, धन्यवाद. रामकृष्ण हरी.
तुम्हाला भेटून आमचं तोंडच गोड झालं.
वा वा वा, रामकृष्ण हरी.
धन्यवाद काका.
धन्यवाद. आपण थांबूया.
रामकृष्ण हरी.
जय श्रीराम.
असं.